होरायझन अकॅडमी ओझर मिग येथे मराठी वातावरणात मराठी राजभाषा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होरायझन अकॅडमी ओझर येथे मराठी राजभाषा दिन उत्स्फूर्तपणे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी होरायझन अकॅडमी ओझर मिगच्या मुख्याध्यापिका सौ मीरा पांडे मॅडम यांनी अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून शालेय व्यवस्थापन समितीचे नानासाहेब दादा गावले तसेच पालक शिक्षक संघाचे सदस्य सौ ज्योती काश्मीरे, सौ माधवी मोगल तसेच प्रवीण मोगल उपस्थित होते. मराठी राजभाषा दिन सोहळ्याची सुरुवात सरस्वती पूजन तसेच कविवर्य कुसुमाग्रज यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. विद्यार्थ्यांनी मराठमोळ्या पोशाखात मराठी राजभाषा दिन साजरा केला. इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी कुमारी सुरांजली केकान तसेच इयत्ता आठवीची विद्यार्थिनी वैष्णवी संगमनेरे या विद्यार्थिनींनी मराठी दिनाची माहिती भाषणातून उत्कृष्टरित्या व्यक्त केली. पिंगळा, भारूड नृत्य, नाटक, विविध वेशभूषा इत्यादी माध्यमातून विद्यार्थ्यांनी विविध कलागुणांचे उत्कृष्ट सादरीकरण केले. या कार्यक्रमात शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य श्री नानासाहेब दादा गावाले सर यांनी त्यांच्या भाषणातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले. तसेच होरायझन अकॅडमी ओझर मिगच्या मुख्याध्यापिका सौ मीरा पांडे मॅडम यांनी त्यांच्या भाषणातून कविवर्य कुसुमाग्रजांविषयी अत्यंत मोलाची माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका उर्मिला संदीप साळुंके तसेच विद्यार्थिनी कुमारी संस्कृती दौलत लवांड, कुमारी आस्था पुष्कर भन्साळी यांनी केले. तसेच कार्यक्रमाची सांगता साईराज गणेश गायखे या चिमुकल्याच्या पसायदानाने झाली.
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल हा.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल हा.
सरत शेवटिया काळ बांधून नेईल, सरत शेवटिया काळ बांधून नेईल.
सरती शेवटिया काळ बांधून नेईल, सरती शेवटिया काळ बांधून नेईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा.
पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा, पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा.
वर्तमान कोठे तुमचे, वर्तमान कोठे?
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 लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान कोठे?
लडिगेन बोलो आम्ही वर्तमान कोठे?
लडिकेनं बोलू आम्ही वर्तमान कोठे?
लडिगेन बोलो आम्ही वर्तमान कोठे?
वर्तमान कोठे आता, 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 वर्तमान कोठे?
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
हा बघा.
अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग.
अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग.
नको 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 घालू पिंगाग, नको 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 घालू पिंगाग.
नको नको घालू पिंगाग, नको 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 घालू पिंगाग.
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगा.
बाई बाई. पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग.
अवघा धांगड धिंगाग, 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 अवघा धांगड धिंगाग.
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगा.
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगा.
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगा.
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगा. अवघा
अवघा अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग.
तुयागे मगमाय.
मनी घ्या दाताचं दातोन घ्या ग कोणी.
ए मागे ग सुयागे मनीगे पोरगे गे ग माय.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
सुया घ्या मणी घ्या दाताचं दातोन घ्या ग कोणी.
मागे नाग माय.
श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
पार
मजेत ना? असायलाच पाहिजे. अहो तुम्ही मजेत तर आम्ही मजेत. काय म्हणताय की कोण आहे? अहो ही आमची तन्वी आहे. खूप हुशार आहे बरं. तिला जो जो अभ्यास दिला जातो तो अभ्यास ती वेळेवर पूर्ण करते. पण आज जरा ती नाराज दिसतीये. का नाराज दिसतीये? कारण तिच्या मराठीच्या बाईंनी तिला एक आगळा वेगळा गृहपाठ दिलाय. तिला सांगितलंय की मराठी साहित्याविषयी लिहून आण. आता आमच्या बाईसाहेबांना मराठी साहित्य म्हणजे चमचा, वाटी आणि कपडे एवढंच माहिती आहे. असं नाही बरं, मराठी साहित्याचे विविध प्रकार आहेत आणि या मराठी साहित्याची ओळख आपण आता इथे तन्वीलाही देणार आहोत आणि त्याचबरोबर तुम्हीही या मराठी साहित्याची ओळख करून घेणार आहोत. तन्वी, ए तन्वी, बघ बरं तुला कोण कोण भेटायला आलेलं आहे.
तुम्ही तुम्ही सगळे कोण आहात? अगं घाबरतेस काय? हे सगळे आपलेच मित्र आहेत आणि या सगळ्यांशी तुझी चांगलीच ओळख होईल. आणि तुझी माझ्याशी लहानपणापासूनच ओळख आहे. मी आहे कथा, गोष्ट हे माझे दुसरे नाव. आपली आपली ओळख कशी काय? अगं आईच्या तोंडून, आजीच्या तोंडून लहानपणापासूनच इसापनीती, पंचतंत्र अशा अनेक गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील. ऐकता ऐकता वाचायची सवय लागते ना? हो ताई, आता मला आठवलं की कोल्हा, ससा, उंदीर आजी मला अशा अनेक गोष्टी शिकवायची. अगदी बरोबर. बरं का तन्वी, आकर्षक सुरुवात आणि परिणामकारक शेवट हे माझे वैशिष्ट्य. ताई, तुझे काही प्रकार असतात का? कारण आजच बाई मला म्हणाला चला आपण साहसकथा शिकूया म्हणून. हो, अगदी बरोबर. परिकथा, ज्ञानकथा, बोधकथा, इतिहास कथा, विज्ञान कथा हे माझे अनेक उपप्रकार आहेत. शिवाय शिवाय नाटक, चित्रपट, मालिका या सर्व ललित कलांचा पाया म्हणजे मी. मूळ कथा दर्जेदार असल्याशिवाय कोणतीही कलाकृती उत्तम होऊ शकत नाही. उत्तम निवेदन प्रकार उत्तम निवेदन प्रकारच्या वापरामुळे मी बहरत जाते, फुलत जाते, रंगत जाते आणि उत्तम निवेदन प्रकारचा वापर हे माझ्या आयु जीवनाचे रहस्य आहे. ताई, तुला निर्माण करणाऱ्या लेखकांची नावं सांगशील का मला? हो, नक्कीच. वि स खांडेकर, वि वा शिरवाडकर, बापू काळे, चिवी जोशी असे अनेक नामवंत लेखकांनी आपल्या मराठी वाचकांना विरुद्ध केले आहे. आणि बरं का तन्वी, मी तुझ्या भेटीसाठी अजून कोणाला तरी आणले आहे. मला मला भेटायला कोण आलंय? बघ बरं.
काय तन्वी, आवडली का कथा?
हो, आवडली ना.
मी कादंबरी कथेची थोरली बहीणच म्हणावी तर. कादंबरी म्हणजे मोठी कथाच, पण माझा आवाका कथेपेक्षा फार मोठा.
तुझा आवाका मोठा कसा काय?
अगं, माझ्यात की नाही खूप खूप पात्र असतात, त्यांचा परस्पर संबंध असतो. विविध घटना प्रसंगातून माझे कथन हळूहळू उलगडत जाते. वाचता वाचता वाचकांची उत्कंठा मी वाढवते. अनेक वळण घेत घेत मी वाचकांना उत्सुक करते आणि या कथेत पुढे काय होईल याचा विचार करत करत वाचक माझ्यामध्ये गुंतून जातो व रममाण होतो.
खरंच ताई, तुझा आवाका खूप मोठा आहे बरं का.
आणि बरं का तन्वी, साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार हा वि स खांडेकर यांच्या ययाती या कादंबरीला मिळाला आहे. तेव्हा मराठी माणसाचं ऊर अभिमानानं भरून आलं.
खरंच ताई, खूप छान.
आणि तन्वी बरं का, साहित्याचा साठा इथे संपत नाही. कथा, कादंबरी. आता बघ मी तुझ्या भेटीसाठी कोण घेऊन येत आहे. ही बघ कविता.
होय, कविता. हिरव्या हिरव्या गार गालीचे, हळद तुनाच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. काय तन्वी, ओळखलंस का मला? अगं मी आहे कविता. आपली तर फार पूर्वीपासून चांगलीच ओळख आहे.
हो ताई, आता मला आठवलं की छाव माझे हर्ष माझे ही माझी आवडती कविता.
अगदी बरोबर. अगं माझे रूप छोटेसे, आटोपशीर. मोजक्या शब्दात मोठा आशय व्यक्त करणे हे माझे वैशिष्ट्य. यमक, अनुप्रास्य, आशा, उत्प्रेक्ष रूपकासारखे अधिक आशय करतात. बरं मला सांग, आणखी काय माहित आहे तुला?
ताई, तुझं जे आहे.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. मी नामदेव. माझा जन्म इसवी सन बाराशे सत्तर मध्ये परभणी जिल्ह्यातील नरसी वामनी गावी झाला. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. माझे पूर्ण नाव नामदेव श्यामशेठ शिंपी आहे. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
हरी विठ्ठल हरी विठ्ठल हरी विठ्ठल. माझा जन्म इसवी सन सोळाशे आठ मध्ये जालना जिल्ह्यातील जांभा या गावी झाला. हरी विठ्ठल हरी विठ्ठल हरी विठ्ठल. माझे पूर्ण नाव नारायण सूर्यकांत ठोसर होते. हरी विठ्ठल हरी विठ्ठल हरी विठ्ठल.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. मी संत तुकाराम. माझा जन्म इसवी सन सोळाशे आठ मध्ये पुणे जिल्ह्यातील देहू या गावी झाला. माझे नाव तुकाराम वल्लभ आंबिले आहे. एकमेका सहाय्य करू अवघे घेऊ सुपंथ, हाच माझा संदेश मी तुम्हाला दिला. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
मी संत एकनाथ. माझा जन्म इसवी सन पंधराशे चार मध्ये पैठण या गावी झाला. मी भावार्थ एकनाथ, रुक्मिणी स्वयंवर, भगव भावार्थ रामायण या ग्रंथांची रचना केली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सर्वसामान्यांना गीता समजावी म्हणून गीतेचे ज्ञानेश्वरीमध्ये रूपांतर करणारा मीच तो संत ज्ञानेश्वर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नको देवराया अंत आता पाहू, प्राण हे सर्वथा जाऊ पाहे, नको देवराया. ओळखलात का मला? होय, मी संत कान्होपात्रा.
कुठले पुस्तक, कुठला लेखक, लिपी कोणती, कसले भीकित, ओळखलं का मला? मी कवयित्री शांता शेळके.
अरे खोप्यामध्ये खोपाच गरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. अरे खोप्यामध्ये खोपाच गरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. पिलं निजली खोप्यात जसा झुलता बंगला, पिलं निजली खोप्यात जसा झुलता बंगला. तिचा पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला. अरे खोप्यामध्ये सुगर चांगला, त्यासाठी तिनं झोका झाडाले टांगला. ओळखलं की मला? मी बहिणाबाई चौधरी.
हॅलो. ज्या देशाला मी माझ्या धर्मासकट मान्य नाही तो देश मला मान्य नाही, अशी ठळकावून सांगणारी महाराष्ट्रातील पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. होय, मी आनंदीबाई जोशी. माझा जन्म पुणे येथे एकतीस मार्च रोजी झाला. धन्यवाद.
नमस्कार, मी सरस्वती. माझे दुसरे नाव विद्याची देवी. विद्यार्थ्यांनो, तुम्ही नेहमी परीक्षेत चांगल्या गुणांनी पुढे जात राहा. माझा आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबत राहील. धन्यवाद.
मी विभा शिरवाडकर. मी विष्णू वामन शिरवाडकर, मराठी भाषा मराठी भाषेतला अग्रणीय कवी, लेखक, कथाकार, नाटककार व सामाजिक आहे. मी कुसुमाग्रज ह्या टोपण नावाने कविता लिहिल्या. माझा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी झाला नाशिकमध्ये. मी नाशिकमध्ये माझे शिक्षण पूर्ण केले. बी एची पदवी भेटल्यानंतर काही काळांसाठी मी मराठी चित्रपट, पटनाट्य हे लिहिण्याचे काम केले. मी छोट्या मोठ्या
आणि येथे जमलेले माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, मी वैष्णवी संगमनेरे. मी आज मराठी राजभाषा दिन या निमित्ताने काही दोन शब्द बोलत आहे. आज सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे कुसुमाग्रजांचा जन्मदिवस दरवर्षी आपण मराठी राजभाषा दिन या निमित्ताने साजरा करत असतो. सत्तावीस फेब्रुवारी एकोणावीसशे बावीस रोजी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रजांचा जन्म या महाराष्ट्राच्या पावनभूमीत झाला. त्यांनी त्यांच्या असामान्य प्रतिभा, विलक्षण कौशल्य आणि शब्द सामर्थ्याच्या जोरावर मराठी साहित्याची निर्मिती केली. महाराष्ट्र महाराष्ट्र जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा, शाहूंच्या पराक्रमाचा हा माझा महाराष्ट्र. महाराष्ट्र शंभूंच्या दुर्गम लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठेंच्या लोककलेचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र. महाराष्ट्र हा कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलित दुबळ्यांचा, एकशे पाच हुतात्म्यांचा आणि या दिल्लीच्याही तख्ताला घाम फुटणाऱ्या जिगरबाज मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. मराठी ही सर्वांग सुंदर भाषा आहे. मराठी
मी पाचवीची विद्यार्थिनी आहे. आज मी तुमच्या आज मी तुमच्यासोबत मराठी राजभाषा दिनावर बोलणार आहे. मराठी राजभाषा दिन हा दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारीला साजरा केला जातो. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते साहित्यिक वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने हा दिवस साजरा करण्यात येतो. मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी कुसुमाग्रजांनी आयुष्यभर प्रयत्न केले, म्हणून त्यांच्या जन्मदिवसावर हा मराठी राजभाषा दिन साजरा कर केला जातो. धन्यवाद.